आणि अशा पद्धतीने आपण मजल दरमजल करत कर्नाटकातल्या हंपी या ठिकाणी आलेलो आहोत. हे हंपी म्हणजे आपल्या भारताचं वैभव आहे. हे हंपी म्हणजे आपल्या वैभवशाली साम्राज्याच्या खुणा आहेत. हे हंपी म्हणजे आपला पंढरपूरचा जो लोकदेव आहे, विठोबा आहे, श्री विठ्ठल आहे, त्याचं हे गाव आहे. काही वर्ष याच ठिकाणी विठ्ठलाचं वास्तव्य होतं.
पंढरीचे वार करी, पंढरीचे वार करी, ते अधिकारे मोक्षाचे, ते अधिकारे मोक्षाचे.
श्री कृष्णदेवराय याने विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरवरून याच ठिकाणी आणली होती. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्य मावळतीला गेलेला आहे. आपण सकाळी श्री विठ्ठलाचं जिथं मंदिर होतं, म्हणजे आहे, मूर्ती होती आणि मंदिर आहे. मंदिर आहे म्हणजे जिथं श्री विठ्ठलाचा गाभारा आहे तो रिकामा आहे. जिथं मूर्ती होती ती मूर्ती भानुदास महाराज घेऊन गेले आणि पंढरपूरची मूळची मूर्ती श्री विठ्ठलाची ती पुन्हा एकदा तिची त्याची प्रतिष्ठापना पंढरपुरात केली गेली. पण त्याची आठवण म्हणून या हम्पीमध्ये श्री विठ्ठलाचं मंदिर आहे, विजय विठ्ठल मंदिर, जे तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेलं आहे. या मंदिराला आपण सकाळीच भेट देणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांसाठी DnyanbaTukaram या आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून हे व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, जे तुम्हाला संत एकनाथ विशेषांकामध्ये त्याचे क्यू आर कोड स्कॅन करता येतील आणि हम्पी परिसराचा रिपोर्ताजही वाचता येईल. त्यामुळं माझ्यासोबत राहा. DnyanbaTukaram, भानुदास एकनाथ.
काल मी हार घातलो तो रत्नाचे हार कुठे गेली?
हम्म हम्म
पांडव ते गळातच नाही ना, कुठे गेले? ते ब्राह्मणाने राजाकडे गेला, पूजा करत न- ठेवले, ब- पूजा बंद ठेवला आणि परत तिथे गेला राजाकडे.
हम्म
राजा, राज महाराज नमस्कार.
हम्म हम्म.
ते पांडुरंग गळातली रज्जी रत्नजडित हारच नाही, म्हणजे किती कोटीचे रत्नजडित हार घातलेलं होतं ना, ते हारच नाही राजानी असं म्हटलं राजाला.
हम्म हम्म.
मग राजाने बघा कुठे इकडे तिकडे बघा म्हणून सगळे त्यांचे शिष्य लोकाला, राजांचे शिष्य लोक लय असते ना राजवाडीमध्ये, सगळीकडे पाहायला जेव्हा पाहायला पाटले, गाव सगळे फिरून फिरायला लागले.
हो. हो. सेवक सगळे. हा.
हा, कोण चोरी करून गेले कोणी, मध्ये कुलूप बघितलं, कुलूप चोरी नाही, कुलूप मोडलं नाही, काही झालं नाही, कसं काय कसं झालं.
हम्म.
आणि परत हुडकायला लागले, हुडकायला कोण चोरी सगळं हुडकायला लागले ना. लास्ट ते तुंगभद्रा नदीमध्ये बसले होते की गळात घालून भानुदास महाराजांनी.
हम्म. <laughs>
मग तिकडे जाऊन धरून आणले त्यांना राजाकडं.
हो. तिथे जाऊन बघता सेवक तर शिपाई.
हा, तिथे राजाकडे धरून आणला.
हा. तर रत्नांचा हिऱ्या मणक्यांचा हार घालून बसलेले भानुदास महाराज त्यांना दिसले.
हा, माणसं हा चोर इकडे घेऊन आले म्हणून त्याला हम्म हा दिसला.
त्यांना देवाचा हार आलेल्या शिपायांना दिसला भानुदास महाराजांच्या गळ्यात. अरे हाच तो चोर म्हणून राजाकडे उचललं त्यांना आणि राजाकडे घेऊन गेले.
हा हा हे चोर आहे म्हणून राजाकडे घेऊन गेला. राजाकडे तसाच गाळात गळात घालून त्याला धरून राजाकडे घेऊन गेला.
पुराव्यासह चोराला पकडला.
हा, चोऱ्या धरून त्याला घेऊन गेला.
हा. हम्म.
मग राजाकडे घेऊन राजाकडे गेला. ह्या राजाने काय सांगितलं, हे हार कसं चोरी केला?
हम्म. हा.
मी नाही चोरी केला. मग ते हार तुझे कशा गळात गळा गळात आहे?
हा.
माझ्या देवाचे पांडुरंगाचे हार तुझे कसे गळात आहे?
हम्म.
तू काय एवढं हे केला?
हम्म.
मग तू कुठून आणला?
हम्म.
मग काय देवाची हार आहे, माझी देवाचे पांडुरंग देवळाचे देवळाचे हार आहे, तू हार घेतले ना, तू चोर आहे असं म्हणून त्याला त्याचे राजाची त्याला शिक्षा द्यायला लागले.
हम्म. हम्म.
नाही नाही सरळ सरळ शिदा मार करायला लागले, असं मारा लागले त्यांना त्यांच्या राजवाड्यात.
हम्म. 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 हम्म.
पांडुरंगाला तू त्यांना भटजीला काय सांगितलं, तू ती पूजा कर जावा, आम्ही पकडून आणले इकडं, तुझ्या प ते भटजीच्या पूजा करायला गेले होते ना, ह्याला कसं भानुदास मारा लागले पासून बारकोल काय म्हणते तुम्ही बारकोल ना, राजाची हे असते ना चपका, ते चपकानं मारा लागले ना, ते पोट उठायला लागले कोणाला, अं भानुदासाला नव्हे पांडुरंगाला.
हम्म. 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 हा.
पांडुरंगाला पोट उठून रक्त यायला लागले, पूजा करायला लागले भटजीनी, कर रक्त यायला लागले देवाला.
हम्म. हम्म.
असं का रक्त यायला लागले, लई रक्त यायला लागले देवाला.
हम्म.
मग भटजीने जाऊन सांगितलं, राजा महाराज देवाला पोट उठून पोटाचे देवात अंगात ते रक्त शिमडा लागले.
हम्म. म्हणजे भानुदास महाराजांना मारतायत, त्याचे वळ अंगावर भानुदास महाराजांच्या उठण्याऐवजी देवाच्या अंगावर त्याचे वळ उठतायत.
देव हा
रक्त साकळलेलं देवाच्या अंगावर दिसायला लागलं असं पुजाऱ्यांनी बघितलं आणि त्यांनी राजाला जाऊन सांगितलं, या माणसाला मारलं तर त्याचे वळ देवाच्या अंगावर उठतायत म्हणून.
हा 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 राजाला येऊन सांग. हा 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 असं उठायला म्हणून ते सांगितलं, भानुदासला तिकडेच घेऊन आला मंदिराकडे राजाने.
अच्छा. हा. हा.
मंदिर घेऊन आता देव त्यांच्या बरोबर बोलले बघा, कोणाबरोबर, राजाबरोबर.
हा.
माझ्या भक्ताला तो कशाला मारा लागले, माझ्या भक्ताला मारले ना म्हणून मला माझ्या इथं दुःख व्हायला लागले, माझ्या अंगाला माझ्या अंगाला दुःख व्हायला लागले.
हा. हा.
तू आता माझ्या भक्ताला मारले ना, तू आता तू तुझ्याकडंच क्षणभर तो आम्ही राहत नाही, आम्ही माझ्या भक्ताबरोबर मी माझ्या गावाला जातो पंढरपूरला.
हा. हो.
मग पोड कसं उठायला लागले बघा हो महाराज.
हो.
मग देव सांगितलं त्याला, देव बोलून सांगितलं त्याला राजाला, राजा तुझ्या माझ्या आता प्रेम संपला, काही नाही आता त्या साईड त्या साईड या साईड, हा आता तुझे राहणार नाही, तुझ्याकडे आम्ही मनच नाही, आम्ही माझ्या भक्ताला बरोबर माझ्या भक्ता बरोबर जाणार मी आता ताळवा.
हा हा संपलं. तू मला दुखावलेलं आहे, तू माझ्या भक्ताला मारलंस, त्याच्यामुळं मी आता तुझ्याकडे क्षणभर राहणार नाही. हो, म्हणजे देवाला सबळ कारण मिळालं. देवाचा देवाला आधी करमत नव्हतंच, जायचं फार त्याला मनात येत होतं, पण त्याला काही निमित्त मिळत नव्हतं, ते निमित्त मिळालं.
हा कारण मला हा हा म्हणून ते हा हा मी ते मिळाय बरोबर त्यांनी राजा भानुदास बरोबर पंढरपूरला निघाला.
हम्म. <laughs>
मग संत भानुदास आणले पांडुरंगाला, कुठे पंढरी निघाला.
हे धारवाड शहर आहे, कर्नाटकातलं आणखी एक मोठं शहर, फार मोठी सांस्कृतिक परंपरा असलेलं शहर.
हा शहर धारवाड जिल्हा, हा धारवाड शहर,
अनेक साहित्यिक इथे राहतात, अनेक लेखक इथे राहतात.
धारवाड युनिव्हर्सिटी
इथली धारवाड युनिव्हर्सिटी फार मोठी आहे.
मोठी
आणखी काय महाराज धारवाड शहराचं महत्व?
धारवाड शहर युनिव्हर्सिटी आहे.
हा,
धारवाडच्या महत्व म्हणजे धारवाड कांदा पेढा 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 म्हणतात, पेढा श्रेष्ठ इकडे कांद्याचे.
धारवाडी पेढा.
आणि हुबळी आणि धारवाड चिटकूनच आहे.
हुबळी आणि धारवाड हे चिकटून आहे.
पनवेल आणि मुंबई दादर कसं आहे बघा तसं हुबळी धारवाड चिटकून.
तसं तसं म्हणजे दहा वीस किलोमीटर अंतर असेल.
त्याला छोटा नाव, त्याला म्हणतात छोटा नाव पडलेलं आहे, छोटा मुंबई म्हणून
छोटा मुंबई कोणाला? हुबळीला.
आहे हुबळीला, हुबळीला छोटा मुंबई म्हणून नाव आहे.
हुबळीला ना, म्हणजे मुंबई सारख्याच वाहनांची गजबज आहे, गर्दी आहे, है ना, म्हणून त्याला छोटा मुंबई म्हणतात.
हा
तसं हे धारवाड शहरातून आपण चाललोय, आपल्याला फील येतोय की पुण्यातूनच चाललोय, कारण सिग्नलवर तेवढीच गर्दी आहे आणि लोक रस्त्यावर तेवढेच आहेत. इकडेही पाऊस होता, गेले तीन चार दिवस प्रचंड पाऊस सुरू आहे, पण आज उघडीप दिली आहे पावसाने. काल्याच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी अख्खी पावसात गेली आणि आज पावसाने इकडं उघडीप दिलेली आहे, त्याच्यामुळं स्वच्छ ऊन पडलेलं दिसते आणि म्हणून मग रस्त्यावर आता लोक बाहेर पडलेले पण दिसायला लागलेत. नाहीतर पूर्ण ढगांनी आच्छादलेलं आभाळ, अंधार आणि पावसाची रिमझिम सारखी सुरू आहे. असं वातावरण मुंबई पुण्यात जसं होतं तसंच कर्नाटकात बेळगाव आणि अगदी इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला पाहायला मिळालं. आज जरा आभाळ निरभ्र किंवा काय ते झाकोळले पण गेलंय असं आज दिसतंय महाराज. आज हम्पीला पाऊस असेल का?
नाही पाऊस, नाही पाऊस, ते कमी, पाऊस कमी आहे.
तिकडे कमी, पावसाचं प्रमाण कमी. अच्छा, म्हणजे मग हम्पी हम्पीच तुम्ही कथा सांगत होतात की हम्पीला अं, हे विठ्ठलाला कारण मिळालं आणि विठ्ठल भानुदासांच्या सोबत पंढरपूरला निघाले.
ही शेत हम्म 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 बरोबर सोबत हा निघाले.
कृषी उत्पादन बाजार समिती हुबळी, आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात जशा कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तशी ही मोठी बाजारपेठ आहे हुबळी.
मोठी बाजारपेठ आहे हुबळीच्या, शेतकऱ्यांच्या माल सगळे इथे येतात.
शेतकऱ्यांचा माल इथे येतो आणि इथून मग नागरिकांपर्यंत जातो.
भैरी देवर कोप्पा नवनगर होत हिंद होगे माता
आणि हे आपण हुबळी शहराच्या बाहेर आलो, मोकळ्या आभाळाखाली. इकडं मुगाची काढणी वगैरे उपडणी सुरू आहे. आम्ही बघितलं शेतकरी आपल्या शेतामध्ये मुगाच्या पिकाची काढणी करतायत यंत्राच्या साहाय्याने आणि उपडणी करतायत. आता आपण चाललेलो आहोत, हुबळी गाव सोडलं, आता आपण जाणार होसपेट आणि हम्पीकडे. तर महाराज आपल्याला सांगत होते, महाराज आता आपण ज्या रस्त्याने चाललोय हम्पीला, तर आता कुठली कुठली गावं लागतात या हायवेने?
हुबळीहून गदग, गदग पुटराज गवाई म्हणून जिल्हा आहे, गदग जिल्हा, गदग लागते.
हम्म
गदग झाल्यानंतर कोपळा, कोपळा जिल्हा लागते, कोप्पळ जिल्हा सिटी लागते.
हम्म
आणि परत ते कोप्पळ झाल्यानंतर होसपेट, होसपेट झाल्यानंतर हंपी.
हम्म अच्छा. आणि महाराज आता या भागामध्ये आता आपण मुगाची काढणी ते करतात असं बघितलं, कोण हा या भागात कोणती कोणती पिकं आहेत?
हा, मुगाचे पीक लय करतात शेतकरी लोक. पीक मूग, मूग डाळ, मूग डाळ पिकतात आणि कांदा आणि मिरची, मिरची फेमस, वाळलेली मिरची, वाळले मिरची फेमस करतात इकडे गदगला.
हा हा हम्म अच्छा हा हा हा
गदग फुल तिखट करते ना वाळे मिरची, ते लय पिकतात तिकडे, आता पिकलेलं आहे.
हा काय त्या मिरचीचं काय काय नाव आहे? मिरचीचं काय नाव आहे का इकडच्या जातीचं?
हा, गदग फेमस अन्निगिरी, अंतूर बेंतूर आणि इकडं नवलगुंद, नरगुंद आणि बॅडगी, बॅडगी मिरची म्हणतात सगळ्या मिरच्या.
हा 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 हे बघ बॅडगी, बॅडगी. हा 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 हे हे मुगाचं, हे मुगाची पिकं आहेत का?
हा, बॅडगी मिरची ते लई मोठी फेमस तिकडे मिरची. हा, मुगाचे पीक आहे, मुगाचे.
हे मुगाचे, मग इकडं मूग खूप जास्त प्रमाणात होतो.
हे मूग नव्हे, हे सोयाबीन आहे.
हे सोयाबीन आहे. अच्छा.
हा, सोयाबीन. मूग आता काढायला लागले, काढले बघा मूग.
आणि आणि बॅडगी मिरची जी आहे ती कुठल्या कुठल्या भागात होते, पिकते?
हा, ह्या भागातच लई पिकतात. आता ज्या लागले ना हे रोडावरच गदग पर्यंत लई मिरच्या पिकतात, गदग पर्यंत.
हा अच्छा.
इथून पन्नास किलोमीटर आहे हुबळी पासून.
हा हा
हे सगळं मिरचीच्या बागाच आहे, वाळलेली मिरची, वाळलेली मिरचीच पिकतात जास्ती शेतकरी लोक.
हा हा अच्छा. हम्म हम्म हम्म
इथं ऊस गीस काय नाही, ऊस फॅक्टरी गिक्टरी काही नाही, काही नाही, काही नाही.
ऊसाच्या फॅक्टरी वगैरे नाही तिकडे. मग आता यांना हे जे मूग आहे, मगाशी आपण ती एक बाजार समिती बघितली बघा, हुबळीला बघितली ना बाजार समिती.
कुठे हुबळीला? हा, हे हुबळीला घेऊन जाते.
मग हे हा म्हणजे यांची सगळी पिकं हुबळीला जातात.
हा, मार्केट हुबळीला जातात आणि परत गदगला आहे एक मार्केट, गदगला बी जातात आणि हावेरीला जातात.
मूग आहे. हा
हावेरी इथून हावेरी ऐंशी किलोमीटर आहे.
अच्छा.
आणि लास्ट म्हणजे शेतकरी लोक ते किंमत कुठं जास्ती असते तिकडे घेऊन जाते.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
एक शंभर दोनशे रुपये जास्ती असतात तिकडे घेऊन जातात.
हा महाराज, आपण बोलत होतो त्या कर्नाटकातलं वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय गावोगावी तुम्ही मगाशी पण एक विठ्ठल मंदिर दाखवलं, तर अशी विठ्ठल मंदिरं गावोगावी आहेत.
हम्म. हा. हम्म. आहे ना, गावोगाव आहे ना.
आणि तुम्ही मगाशी पुरंदरदास महाराजांचं पण हे सांगितलं, तर असं म्हणतात की पुरंदरदास महाराजांचं गाव तिथे हंपीच्या शेजारी आहे.
हा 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 हा
त्यांचा जन्म काही लोक असं सांगतात की पुणे जिल्ह्यामध्ये जे पुरंदर किल्ला आहे ति तिथे झाला असंही काही लोक म्हणतात, आणि काही लोकांचं म्हणणं जन्म इथला त्यांचा.
हा पुरंदर किल्ला आहे ना. हा नाही नाही, ते पुरंदर किल्ला वेगळा आहे हो.
अच्छा.
ते पेशवे राजातील राज्यातले आहे ना ते पुरंदर किल्ला, ते वेगळं आहे, ते किल्ला वेगळा आहे.
हम्म हम्म.
ते हे पुरंदरदास जन्म इकडे झालेला आहे कर्नाटकमध्ये,
पण हा पर हा पण हे जे पुरंदरदास आहेत, हा हे मुगडाळीचे सोंगणी किंवा याची कामं चाललेली आहेत.
दास संप्रदाय इकडे आहे. हे बघा सगळं मूग डाळ बघा सगळं <laughs> सगळं मूग डाळाचे लय करतात आता, काढले आता.
हा हा
हे बघा मूग डाळच काढायला लागेल सगळं.
हा मूगडाळ काढतायत. मूग डाळ म्हणजे मूग काढतायत, मग त्याच्यानंतर त्याची डाळ बनवणार.
हा हा
हा, तर हे पुरंदरदास जे आहेत हे कर्नाटकी संगीतामधले एक महान व्यक्तिमत्व, उत्तम गायक आणि त्यांची पदं पण फार प्रसिद्ध आहेत.
हा हा हा
असं म्हणतात की त्यांनी पावणे पाच की पावणे सहा लाख पदं त्यांनी रचली. पण आता एवढ्या मोठ्या संख्येने ही पदं राहिलेली नाहीत, काही हजारांमध्ये ती पदं शिल्लक आहेत. पण कर्नाटकी संगीतामधला ज्यांना पितामह म्हणावं असं हे पुरंदरदासांना संबोधलं जातं. त्यांची पदं खूप प्रसिद्ध आहेत, ती गायली जातात आणि त्यांची शिष्य परंपरा, गायकीची परंपरा सुद्धा मोठी आहे. आणि महत्वाचं म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे इथं कर्नाटकामध्ये पुरंदरदास, मगाशी एका व्हिडिओमध्ये पुंडलिक महाराज आपल्याला सांगत होते की पुरंदरदास आणि कनकदास हे दोन महान संत कर्नाटकामधले, ज्यांचं श्रीकृष्णाशी नातं आहे, ज्यांचं श्री विठ्ठलाशी नातं आहे.
कनकदास, पुरणदास,
आणि ज्ञानोबा तुकोबांनी जसा बंधुभावाचा आणि प्रेमाचा संदेश दिला तसाच या संतांनीही त्याचप्रमाणे बंधुभाव आणि प्रेमाचा संदेश दिला. आपल्या रचनांमधून, आपल्या साहित्यामधून त्यांनी हा संदेश दिला. आणि पुरंदरदासांची एक कथा आहे की पुरंदरदास त्यांची पुरंदरदास जरा काय कंजूस स्वभावाचे होते, कथा आहे. आणि त्यांची पत्नी बाकी फार उदार स्वभावाची पत्नी होती. हे कोणाला आल्या गेलेल्याला काही दान द्यायचे नाहीत, पण ती द्यायची. तिने एकदा एका गरजू माणसाला तिच्या नाकातली नथ देऊन टाकली आणि ती नथ त्या माणसाने कुठे सोनाराला दिली. ती नथ तिथे दिल्यानंतर मग पुरंदरदासांना समजलं, अशी ती कथा आहे. पण देवाने त्या अडचणीतून, त्या संकटातून पुरंदरदासांच्या पत्नीला वाचवलं, कारण तिची जी दान धर्माची जी प्रवृत्ती होती, दुसऱ्याला काही देण्याची जी प्रवृत्ती होती, त्याच्यावर प्रसन्न होऊन देवाने तिला त्या संकटातून वाचवलं, अशी एक कथा आहे. अशा लोककथा खूप जनमानसांमध्ये असतात की ज्याच्यामधून कधी त्या चमत्कारासारख्या वाटतात, कधी असं वाटतं की हे प्रत्यक्षात कसं शक्य आहे. खरे खोटेपणा काही असो, पण एक नक्की की त्याच्यातून काहीतरी तत्वबोध सांगितलेला असतो, त्याच्यातून काहीतरी मॉरल ऑफ the story सांगितलेली असते. सर्वांनी प्रेमाने राहावं, एकोप्याने राहावं, जातीभेद करू नये, कुठल्याही प्रकारचा भेदाभेद करू नये, हे सांगणाऱ्या अशा या कथा असतात. आणि बहुतेक संतांच्या ज्या कथा आहेत त्या याच पद्धतीच्या आहेत. पुरंदरदास हे राजाच्या पदरी रत्नपारखी म्हणून होते आणि त्यांच्या मी सांगितलं तसं खूप रचना प्रसिद्ध आहेत. हम्पीजवळच त्यांची समाधी पण बांधण्यात आलेली आहे. आणि या पुरंदरदासाचा उल्लेख ज्याला मराठीचे आधुनिक वाल्मिकी म्हणतात त्या गदिमांनी त्यांच्या काव्यामध्ये केलेला आहे. जे प्रसिद्ध गाणं आहे, खूप गायकांनी ते गायलंय, कानडा राजा पंढरीचा देवा नाही कळला नाही अंतपार ज्याचा कानडा राजा पंढरीचा. आणि मग ते संतांची वर्णन करतात, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, आणि पुढे ते असं म्हणतात पुरंदराचा हा परमात्मा. तर हे हा जो पुरंदर उल्लेख आहे हा या संत पुरंदरदासांचा आहे, कारण संतांच्या ओळीने ते उल्लेख करतात. देव हा संतांना कामं करू लागला, देव हा ही फार अप्राप्य गोष्ट आहे, देव हा मध्यस्थाशिवाय भेटत नाही. देव हा देवाला जर तुम्हाला भजायचं असेल, देवाला जर तुमचं गाऱ्हाणं सांगायचं असेल तर त्याच्या पुजाऱ्याकरवी तुम्हाला ते सांगावं लागतं. अशा पद्धतीचं मध्ययुगामध्ये बाराव्या तेरा शतकामध्ये परिस्थिती होती आणि ही परिस्थिती जी दूर केली ती संतांनी. त्यांनी देव आणि भक्तांमधला मध्यस्थच काढून टाकला. देव संतांना कामं करू लागतो अशा आशयाचे अभंग संतांनी लिहिले. म्हणजे झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, अशा पद्धतीचे जनाबाईंचे अभंग आहेत बघा. किंवा नामदेवांना देव मदत करू लागला, अ सावता माळ्याला मदत करू लागला, चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय. माळ्या सावत्याचं खुरपू लागे आणि कोणा घरी पाणी वाहू लागला, कोणाला गुरं राखू लागला. आणि हेच नातं, हीच विचार परंपरा ही संत पुरंदरदासांनी या कर्नाटकमध्ये जनमानसामध्ये पोहोचवली. आता आपल्यासोबत जे पुंडलिक महाराज आहेत, गाडीत बसलेत मागे, तर ह्या पुंडलिक महाराजांनी त्यांना जसं संतांचे अभंग पाठ आहेत, मातृभाषा जरी कन्नड असली तरी त्यांना दिंडीत चालतात, गेली अनेक वर्ष वारी करतात. त्यामुळं पुंडलिक महाराज, तुम्हाला एखादा जसं कानडा विठ्ठलू आहे संत एकनाथ महाराजांचं, कन्नड कर्नाटक आणि याच्याशी नातं सांगणारा महाराष्ट्राची किंवा संतांची मराठीची, तर तसा एखादा अभंग येत असेल तर म्हणा ना, किंवा नसेल तरी दुसरा कुठला तरी एखादा अभंग म्हणा, म्हणजे मराठी अभंग, कुठल्याही संतांचा मराठी अभंग म्हणून दाखवा.
हा बोला. हम्म. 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 मराठी काय? हं,
आपल्याला वेळ आहे बरंच हंपीला पोहोचायला.
बरोबर. अवघाची संसार सुखाच्या करीन, अवघाची संसार सुखाच्या करीन, आनंदे भरीन ती लोका, आनंदे भरीन तीही लोका, झाईन गे माये तया पंढरपूर, झाईन गे माये तया पंढरपूर, भेटीन मायर आपुलिया, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, सर्व सुकृताची फळ मिलाहीन, क्षेम मी देहीन पांडुरंगा, क्षेम मी देईन पांडुरंग, जाईन गे माये दया पंढरपूर.
वा महाराज, महाराजांनी मराठी संतांचं हे जे अभंग आत्मसात केलेले आहेत, कंठस्थ केलेले आहेत आणि ते पंढरीच्या वाटेवर चालत असल्यामुळं गाऊन म्हणण्याची कीर्तनकार आहेत ते स्वतः, त्यामुळं त्यांना या अभंग गायन तर आहेच आहे, पण त्या अभंग गायनातला, त्या अभंगामधला अर्थ समजलेला आहे, भावार्थ समजलेला आहे.
हम्म.
महाराजांची सगळी मुलंही कीर्तन भजनामध्ये असतात, शाळेत आहेत, कॉलेजात आहेत. त्यांच्या शेजारी जो बसलाय तो, त्याचं नाव पांडुरंग आहे ना, पांडुरंग, त्याचं नाव पांडुरंग आहे. मला वाटतं तो अकरावीला आहे. आणि पुंडलिक महाराजांचे जे चिरंजीव आहेत, मुलगा आहे त्यांचा, तो तो मुलगा पण आलाय आमच्या सोबत आणि आम्ही हंपीला चाललोय. त्यांचा मुलगा वारकरी शिक्षण संस्थेत शिकतो. त्यांची वारकरी शिक्षण संस्था ही वास्कर फडाशी संबंधित आहे आणि तिथं वारकरी शिक्षण दिलं जातं. मग अभंग गायन असेल, मृदुंग वादन असेल, हे सगळं तिथे शिकवलं जातं. म्हणजे त्याचं नाव आहे पांडुरंग. हा पांडुरंग पुढे जाऊन कीर्तनकार होणार, कर्नाटकात सगळीकडे जाऊन कीर्तन करणार, अभंग गायन करणार, मृदुंग वाजवणार. तर पांडुरंग आता तिथे जे शिकलाय, पांडुरंग एखादा अभंग म्हणून दाखव ना.
अर्भकाची साठी पंथी हाती धरिले पाटी, पंथी हाती धरिले पाटी, पंथी हाती धरिले पाटी, तैसे संत जगी आ क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी. बाळकाची चाली माता जाणून पाहून घाली, माता जाणून पाहून घाली, माता जाणून पाहून घाली, तैसे संत जगी आ क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी. तुका म्हणे नाव जनासाठी उदकी टाव, जनासाठी उदकी टाव, जनासाठी उदकी टाव, ए तैसे संत जगी आ क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी, क्रिया करुणी दाविती अंगी.
वा, संत तुकाराम महाराजांचा अभंग म्हटलेले पांडुरंगाने. संत तुकाराम महाराज असं म्हणतात या अभंगामध्ये की जसं शिक्षक मुलाला पाटीवर हाताने अक्षरं गिरवायला शिकवतात, तसं संत हे समाजाला चांगले विचार गिरवायला शिकवतात. चांगलं कसं वागावं, चांगल्या रस्त्यावरनं कसं जावं याचा मार्ग हे संत जनतेला दाखवत असतात. त्यांचं मुळात कार्यच ते. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, अशा आशयाचे संत तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहेत. म्हणजे हा समाज शहाणा करण्यासाठी, या समाजाला शिकवण्यासाठी म्हणून संतांनी जन्म घेतलेला असतो. त्यांचं जीवित कार्यच ते असतं. आपण संत पुरंदरदासांवर बोलत होतो, त्यांचंही जीवित कार्य याच प्रकारचं आहे, समाजाला सन्मार्ग दाखवणं. आणि मग संत तुकाराम महाराज उदाहरणं देतात. आई जशी मुलाला चालायला शिकवते, त्याच्यासारखं त्याच्या हळूहळू चालते, त्याला पाऊल टाकायला शिकवते, तशा प्रकारचे संत हे समाजाला शिकवण देत असतात, दिशा दाखवत असतात. तर आपण हे जे साधर्म्य आहे संत विचारांचं, भले प्रदेश वेगळा असो, भाषा वेगळे असो, जसं पांडुरंग कन्नड बोलतो चांगला, पण त्याला मराठी नीट येत नाही, पण संतांचे अभंग येतात त्याला. वारकरी शिक्षण संस्थेत तो शिकलाय. पुंडलिक महाराज जे आहेत, तर पुंडलिक महाराजांना मराठी आता चांगलं यायला लागलंय, त्यांच्या मिसेसला पण चांगलं मराठी येतंय. आणि आजूबाजूला मराठी माणसं आहेत, वारकरी पण आहेत.
त्यांच्यासोबत दिंडीत पण असतात, त्यामुळं मराठीचा त्यांचा परिचय आहे. मुळात त्यांना जे संतांचं जे मराठी आहे, सकस मराठी, मूळ मराठी, ऑर्गॅनिक मराठी ज्याला आपण म्हणू, त्या साहित्याशी, भाषेशी त्यांचा परिचय झालेला आहे. त्यामुळे त्यांची जडणघडण या मराठी भाषेने केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, जरी ते कर्नाटकात राहत असले तरी. तर आपण त्यांच्यासोबत आता हम्पीला चाललेलो आहोत. तिथं जाऊ नये, आपण हम्पी असेल, पुरंदरदासांची समाधी असेल, या गोष्टी बघणार आहोत. चला आमच्या सोबत हम्पीला जाऊ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तिथल्या गोष्टी, मुख्यतः विठ्ठल मंदिर तर बघायचंच आहे, आणखी काही गोष्टी आहेत. वैभवशाली साम्राज्याची राजधानी होती ती, त्यामुळं त्या सगळ्या पाऊलखुणा सरकारने, पुरातत्व विभागाने तिथे जपून ठेवलेल्या आहेत. त्या पाऊलखुणाही आपण बघू. आणि महत्त्वाचं म्हणजे संत भानुदास महाराज यांची जी कथा आहे ती कथा म्हणजे त्यांनी पांडुरंगाला तिथून पुन्हा पंढरपूरला घेऊन आले, ही जी कथा आहे, ही गोष्ट जिथे घडली ते ठिकाण आपण बघणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. आणि आमचा संत एकनाथ महाराजांचा विशेषांक लवकरच येणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे जे तुम्हाला सांगतो आहोत, फिरतो आहोत, याच्याविषयीचा सविस्तर रिपोर्ताज तर पाहायला वाचायला मिळेलच, पण त्याच्यासोबत क्यू आर कोड स्कॅन करून हे व्हिडिओही पाहायला मिळतील. आमचं DnyanbaTukaram नावाचं यूट्यूब चॅनल आहे, आम्ही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर आहोत, तिथेही तुम्ही आम्हाला फॉलो करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत राहा. चला आपण पुरंदरदास आणि हम्पीचं जे विठ्ठल मंदिर आहे, जो रिकामा गाभारा आहे, ते जे सुंदर मंदिर आहे ते बघायला जाऊयात. भानुदास एकनाथ. आणि अशा पद्धतीने आपण मजल दरमजल करत कर्नाटकातल्या हम्पी या ठिकाणी आलेलो आहोत. हे हम्पी म्हणजे आपल्या भारताचं वैभव आहे. हे हम्पी म्हणजे आपल्या वैभवशाली साम्राज्याच्या खुणा आहेत. हे हम्पी म्हणजे आपला पंढरपूरचा जो लोकदेव आहे, विठोबा आहे, श्री विठ्ठल आहे, त्याचं हे गाव आहे. काही वर्ष याच ठिकाणी विठ्ठलाचं वास्तव्य होतं. श्री कृष्णदेवराय याने विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरवरून याच ठिकाणी आणली होती. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्य मावळतीला गेलेला आहे. आपण सकाळी श्री विठ्ठलाचं जिथं मंदिर होतं, म्हणजे आहे, मूर्ती होती आणि मंदिर आहे. मंदिर आहे म्हणजे जिथं श्री विठ्ठलाचा गाभारा आहे तो रिकामा आहे. जिथं मूर्ती होती ती मूर्ती भानुदास महाराज घेऊन गेले आणि पंढरपूरची मूळची मूर्ती श्री विठ्ठलाची ती पुन्हा एकदा तिची त्याची प्रतिष्ठापना पंढरपुरात केली गेली, पण त्याची आठवण म्हणून या हम्पीमध्ये श्री विठ्ठलाचं मंदिर आहे, विजय विठ्ठल मंदिर, जे तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेलं आहे. या मंदिराला आपण सकाळीच भेट देणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांसाठी DnyanbaTukaram या आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून हे व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, जे तुम्हाला संत एकनाथ विशेषांकामध्ये त्याचे क्यू आर कोड स्कॅन करता येतील आणि हम्पी परिसराचा रिपोर्ताजही वाचता येईल. त्यामुळं माझ्यासोबत राहा. DnyanbaTukaram, भानुदास एकनाथ.